प्रत्येकाचा काळ असतो, माझाही काळ कायम राहणार नाही, पुढं माझाही काळ नसेल, पण आता माझ्याबरोबर राहा. त्यामध्ये आणि लेकालाही सांगा, हा कुठे अँब्युलन्स न्यायची म्हटलं, फायर ब्रिगेड न्यायचं म्हटलं, मोठे मोठे ट्रक न्यायचं म्हटलं. अहो आम्ही सुरुवातीला बघायचो 10 टनी ट्रक होता, 10 टनी 6 चाकी, आता 40 टनी ट्रक झालेले, 24 चाकी, 24. त्याचं तोंड एकीकडे असतं, मागची बॉडी तिकडे असते. ते वळलं तर पाहिजे, तशा सुविधा करायला नको. मी आता माळेगावमध्ये पण लक्ष घातलंय, तुम्हाला पण काही कोटी रुपये पुरुषोत्तम दादांनी मागितले होते, मी दिलेत. आपल्याला पूर्वी आप्पांनी, मुकुटराव आप्पांनी काढलेला कारखाना लहान होता, आता तो 4 पट झालाय, 5 पट झालाय, 6 पट झाला. पहिला प्लांट कितीचा होता?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
1000, आता 9,500 आहे. आहे का नाही? 9 पट वाढला. बुवा माझ्याकडे लक्ष नाही अलीकडे, जरा द्या, माझ्याशिवाय काय खरं नाही. प्रत्येकाचा काळ असतो, माझाही काळ कायम राहणार नाही, पुढं माझाही काळ नसेल, पण आता माझ्याबरोबर राहा. त्यामध्ये आणि लेकालाही सांगा, हा मी मुंबईत सुद्धा बसत नाही, लय बघतो कुठं कुठे फोन कुठे, फक्त बोलत नाही म्हणून त्या सोडून. परंतु मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, ज्याचा त्याचा अधिकार आहे, संविधानाने दिलेला आहे, मला त्याबद्दल काही बोलायचं नाही. माझं योग्य वाटलं तर समाज माझ्या मागे येईल, माझं अयोग्य वाटलं समाज माझ्याकडे पाठ करेल, काय हरकत नाही.